एवला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी सविता पवार तर उपसभापतीपदी संध्या पगारे यांची बिनविरोध निवड लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीनंतर नाशिक जिल्ह्यासह राज्यभरात प्रसिद्ध असलेली कांद्याची बाजारपेठ म्हणजे येवला कृषी उत्पन्न बाजार समिती या बाजार समितीच्या सभापतीपदी माजी आमदार मारुतराव पवार यांच्या सुनबाई सविता बाळासाहेब पवार यांची संचालक मंडळामधून बिनिरोध निवड करण्यात आली असून उपसभापतीपदी शेतकरी संघटनेच्या सक्रिय कार्यकर्ते संध्या बापूराव पगारे यांची निवड करण्यात आली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहामध्ये सहाय्यक निबंधक तथा निवडणूक निर्णयाधिकारी कांतीलाल गायकवाड यांच्या उपस्थितीमध्ये निवडणूक प्रक्रिया संपन्न झाली संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये निर्णय झाल्यानंतर सभापतीपदासाठी सविता बाळासाहेब पवार व उपसभापतीपदी साठी संध्या बापूराव पगारे यांचा एकमेव अर्ज आल्याने निवडणूक निर्णय अधिकारी कांतीलाल गायकवाड यांनी सभापती पदासाठी सविता पवार यांच्या नावाची घोषणा केली पवार समर्थकांनी एकच जल्लोष केला सदरची निवड मंत्री छगन भुजबळ यांच्या सूचनेनुसार करण्यात आली असून या प्रसंगी माजी आमदार मारुतीराव पवार ज्येष्ठ नेते अंबादास बनकर मंत्री छगन भुजबळ यांचे सहसहाय्यक बाळासाहेब लोखंडे एस डी राजपूत माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राधाकृष्ण सोनोने युवा नेते संभाजी पवार शिवसेना तालुका अध्यक्ष रतन बोरनारे माजी सभापती किसनराव धनगे माजी उपसभापती बापूराव गायकवाड तालुका अध्यक्ष साहेबराव मडवई जिल्हा परिषद सदस्य संजय बनकर खरेदी विक्री संघाचे माजी चेअरमन जनार्दन खिल्लारे बापू पगारे काळे संतू पाटील झामरे ज्येष्ठ नेत्या अरुण मामा थोरात संचालक वसंत पवार नवनाथ काळे प्रवीण गायकवाड अल्केश का कासलीवाल शरद लहरे पीके काळे दीपक जगताप भाऊसाहेब दनवटे संतोष खैरनास नितीन गायकवाड आदीसह कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव कैलास व्यापारी व संचालक मंडळ उपस्थित होते महाराष्ट्र राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब त्याचप्रमाणे या तालुक्याचे माजी आमदार मारुतराव साहेब ज्येष्ठ नेते अंबादासजी बनकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली गेल्या वर्षी मेमध्ये जी निवड जा निवडणूक झाली आणि सभापती किसनराव धनगे आणि उपसभापती बापूसाहेब गायकवाड हे झाल्यानंतर या तिन्ही नेत्यांनी असं ठरवलं की पाच पाच सभापती आणि पाच उपसभापती आणि किसनराव धनगे यांचा अतिशय बापूसाहेब गायकवाड ह्या दोन्ही सभापती उपसभापती या दोघांनी पण अतिशय चांगलं काम केलेलं आहे या मार्केटला जवळजवळ टोंगरगाव उपबाजार समितीकडून पन्नास ते साठ लाख रुपयाचं उत्पन्न त्या ठिकाणी त्यांच्या हातून त्यांच्या प्रयत्नातून मिळालेलं आहे अतिशय चांगलं काम केलेलं आहे मी या दोन्ही सभापतींना नवनिर्वाचित सभापती ज्यांची निवड झाली सविताताई पवार त्याचप्रमाणे संध्याताई पगारे पा, या दोन्ही सभापतींना मी आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेबांच्या वतीने त्यांना त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांनी अतिशय चांगलं काम करावं हो, मार्केटची भरभराटी करावी एवढंच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो आज इथं सगळे जमलेले म्हणजे आता अण्णांनी सांगितलं लाडकी बहीण लाडक्या बहिणीचे सगळेच भाऊ इथं आलेले मी आभार मानते आणि मला जे एक वर्षाचा चान्स दिलाय त्याच्यामध्ये मी सगळ्यांना सगळे संचालक लोकांना आणि व्यापाऱ्यांना घेऊन मी माझं काम चांगलं करेन या ठिकाणी सर्वप्रथम भुजबळ साहेबांचे खूप खूप आभार या ठिकाणी साहेबांनी मला निवड केली त्याबद्दल मी साहेबांचे खूप आभार त्याचप्रमाणे आमदार साहेब अण्णा संतू पाटील भाऊ लोखंडे साहेब त्याचप्रमाणे सर्व संचालक मंडळ त्याचप्रमाणे सर्व राष्ट्रवादीचे कार्यकर्ते यांनी माझ्यासाठी या निवडीची शिफारस करून मला या ठिकाणी न्याय दिला त्याबद्दल मी सर्वांचे पहिले निवड होताना साली एक वर्षाने राजीनामा द्यायचा त्याप्रमाणे मी आणि उपसभापती बापूसाहेब गायकवाड यांनी ठरल्याप्रमाणे नियमित वेळेत राजीनामे दिले आमचा एक वर्षाचा काळ कार्यकाळ सर्वांच्या सर्व नेते मंडळीच्या साहेबांच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे व्यवस्थिर कामकाज पार पडलं अमालमापारी व्यापारी यांना सर्वांना बरोबर घेऊन आम्ही चांगलं काम करण्याचा प्रयत्न केला याई पुढील काळामध्ये आम्ही सर्व संचालक बोर्ड सर्वांना बरोबर घेऊन चांगलं काम करण्याचा प्रयत्न करू चालू मागील वर्षामध्ये नवीन डोंगरगाव मार्केट असेल ते नवीन सुरू करण्याचा प्रयत्न केला अंधारशूरला रोख पेमेंट वाटण्याची सुविधा केली पाऊस चालू असताना निलावाला अडचणी येतात म्हणून येवला माकेटमध्ये मा एका वेळेस दोनशे ट्रॅक्टरचा निलाव करता येईल असं मोठं भव्य शेड आपण मार्केटच्या इमारतीच्या दक्षिण बाजूला भव्य काम चालू आहे एक महिन्यात ते काम पूर्ण होऊन त्यात तेथे कांदाचा निलाव होण्याची प्रक्रिया सुरुवात होईल अशा पद्धतीने भविष्यात नवीन जे जे काम करण्याचे गरजेचं असेल ते ते कामं करण्याचं सर्वांच्या सहकार्याने प्रयत्न करू